नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये महिला आणि पुरुषांचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, जे काही महिलांचा या ठिकाणी संघ होता आणि पुरुषांचा जो काही संघ होता, टीम होती, या दोघांनी या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे आणि योगायोग म्हणजे दोघांनी या ठिकाणी नेपाळ देशाचा संघाचा या ठिकाणी पराभव केलेला आहे. क्लिअर? तर खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय महिला संघ आणि भारतीय पुरुष संघ दोघांचाही या ठिकाणी विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? जल जीवन मिशनमध्ये सौर ऊर्जेच्या नाविन्यपूर्ण वापरासाठी कोणत्या राज्याला पंतप्रधान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश या राज्याला या ठिकाणी पंतप्रधान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. कशासाठी? तर जलजीवन मिशनमध्ये सौर ऊर्जेच्या नाविन्यपूर्ण वापरासाठी त्या राज्याला या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. उत्तर प्रदेश ज्या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. कोणत्या राज्यामध्ये कवचम नावाची आपत्ती जोखीम चेतावणी प्रणाली सुरू केलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत कवचम, पहा K A W A C H A M, Kavacham नावाची या ठिकाणी आपत्ती जोखीम चेतावणी प्रणाली सुरू केलेली आहे. चेतावणी प्रणाली, चेतावणी या ठिकाणी सिस्टम आहे, याच्यावरून तुम्हाला याचा अर्थ समजला असेल तरी सुद्धा लिहून घ्या.
कवचम चेतावणी सायरन्सच्या नेटवर्कद्वारे ही प्रणाली अतिवृष्टी, जोरदार वारे आणि समुद्राची लाट यांसारख्या अत्यंत हवामानाच्या घटनांसाठी वेळेवर रेट केलेल्या अलर्ट या ठिकाणी प्रदान करण्यासाठी मदत करणार आहे. तर अशा प्रकारची ही काय आहे? आपत्ती जोखीम चेतावणी प्रणाली. एवढं जरी लक्षात ठेवलं तर काय हरकत नाही. या प्रणालीचं नाव विसरू नका, कवचम असं त्यांचं नाव आहे. केरळ राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आली आहे. केरळ ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला, मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न. दरवर्षी राष्ट्रीय बालिका दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्याच दिवशी म्हणजेच चोवीस जानेवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी राष्ट्रीय बालिका दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार पंचवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, empowering girls for a bright future अशा प्रकारची थीम आहे for the year of twenty twenty five. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. फोर्ब्स अब्जाधीशांच्या यादी दोन हजार पंचवीस मध्ये जगातील सर्वात श्रीमंत लोकांच्या यादीमध्ये अव्वल व्यक्ती कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए इलॉन मस्क हे या ठिकाणी अव्वल स्थानी आहेत. एक नंबरला आहेत इलॉन मस्क, दोन नंबरला आहेत जेफ बेझोस, तीन नंबरला आहेत मार्क झुकरबर्ग आणि चार नंबरला आहेत लॅरी एलिसन असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, हे जे काही एक नंबरचे इलॉन मस्क आहेत हे या ठिकाणी अमेरिकेचे आहेत आणि टेस्ला आणि स्पेसएक्स या कंपनीशी ते संबंधित आहेत. दोन नंबरचे जेफ बेझोस हे देखील अमेरिकेचे आहेत, अमेझॉन कंपनीशी संबंधित आहेत. तीन नंबरला आहेत मार्क झुकरबर्ग, अमेरिकेचे आहेत, फेसबुक या कंपनीचे ते ओनर आहेत, ज्याचं नाव बदलून मेटा ठेवण्यात आलं आहे. आणि चार नंबरला आहेत लॅरी एलिसन असं त्यांचं नाव आहे, हे देखील अमेरिकेचे आहेत, ओरॅकल कंपनीला ते या ठिकाणी संबंधित आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. एक नंबरला आहे इलॉन मस्क. क्लिअर. पाहूया पुढचा प्रश्न, कोणते राज्य पहिल्या ऑलिम्पिक संशोधन परिषदेचे आयोजन करणार आहे त्या राज्याच्या अंतर्गत? तर पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात हे राज्य पहिल्या ऑलिम्पिक संशोधन परिषदेचे आयोजन करणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सत्तावीस जानेवारी ते तीस जानेवारी दरम्यान पहिली आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन संशोधन परिषद आयोजित होणार आहे, जे भारतामध्ये ऑलिम्पिक आयोजित करण्यासाठी वित्तपुरवठा आणि नाविन्यपूर्ण आर्थिक मॉडेल्सवरती चर्चा करणार आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या सहकार्याने चार दिवसीय हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. मला कमेंट करून सांगा, केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाचे वर्तमानमधील केंद्रीय मंत्री कोण आहेत, त्यांचं नाव काय आहे, एवढंच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण गुजरातबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न, इस्कॉन आणि कोणत्या समूहाचे महाकुंभ मेळ्यामध्ये जेवण देण्यासाठी सहकार्य करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी अदानी ग्रुप हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्कॉन आणि अदानी ग्रुप या दोघांनी या ठिकाणी महाकुंभ मेळ्यामध्ये जेवण देण्यासाठी सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी भागीदारी केलेली आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगद्याचे बांधकाम पूर्ण केलेले आहे? पर्याय क्रमांक बी चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन या देशाने जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगद्याचे बांधकाम या ठिकाणी कंप्लीशन केलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. शिनजियांगमधील चीनचा बावीस पूर्णांक तेरा किलोमीटर लांबीचा तियानशान शेंगली बोगदा जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा ठरलेला आहे. दुसरा पॉईंट, उरुमकी युली एक्सप्रेसवेचा एक भाग असलेला हा बोगदा तियानशान पर्वतावरील प्रवासाचा वेळ अनेक तासांवरून वीस मिनिटांपर्यंत या ठिकाणी कमी करण्यासाठी मदत होणार आहे, करणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांनी गैरनागरिक पालकांना देशामध्ये जन्मलेल्या मुलांचे स्वयंचलित नागरिकत्व समाप्त केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. वर्तमानमधील सत्तेचाळीसावे या ठिकाणी जे काही प्रेसिडेंट बनले आहेत डोनाल्ड ट्रम्प असं त्यांचं नाव आहे. याच्या अगोदर शेहेचाळीसावे होते जो बायडन आणि त्याच्या अगोदर पंचेचाळीसावे कोण होते तर डोनाल्ड ट्रम्प. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, पंच्याऐंशीव्या क्रमांकाची अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद कोठे सुरू झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंच्याऐंशी क्रमांकाची अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद बिहार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी पंचवीस जानेवारी रोजी बिहारची राजधानी पटना या ठिकाणी पंच्याऐंशी क्रमांकाच्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषदेचे उद्घाटन केलेले आहे. बिहार जाता जाता बिहारबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली बावीस मार्च एकोणीसशे बाराला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी, राजगीर आणि कानवर. एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, सर्वात उंच मानवी पिरॅमिडचा जागतिक विक्रम नुकताच कोणी केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी भारतीय सैन्य, इंडियन आर्मी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सर्वात उंच मानवी पिरॅमिडची जागतिक विक्रम या ठिकाणी नुकताच या ठिकाणी केलेला आहे भारतीय सैन्याने. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. सात वेगवेगळ्या बाईक्सवरती चाळीस या ठिकाणी जवान घेऊन त्यांनी वीस पूर्णांक चार फूट उंच पिरॅमिड तयार केला आणि विजय चौक ते इंडिया गेट पर्यंत कर्तव्य पथ या मार्गाने दोन किलोमीटर त्यांनी अंतर या ठिकाणी कंप्लीट केलेलं आहे. राजपथ अधिकृतपणे त्याला या ठिकाणी कर्तव्य पथ असं नामकरण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी इंडियन आर्मीने हे वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे. लष्कर प्रमुख आहेत जनरल उपेंद्र द्विवेदी, लष्कराचे उपप्रमुख आहेत lieutenant general N S Raja Subramani आणि दरवर्षी आपण इंडियन आर्मी डे लष्कर दिवस साजरा करतो पंधरा जानेवारीला. पाहूया पुढचा प्रश्न, बेटी बचाव बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी चालू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी दोन हजार पंधरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. लॉन्च करण्यात आलं बावीस जानेवारी दोन हजार पंधराला आणि एक पॉईंट लिहून घ्या. बेटी बचाव बेटी पढाओ योजनेचा उद्देश काय आहे? तर मुलींच्या कल्याणासाठी जागरूकता निर्माण करणे आणि त्यांच्या कार्यक्षमतेमध्ये सुधारणा करणे हा या योजनेचा मागचा मेन पर्पज होता. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, इंडियन ओशियन रिम असोसिएशनच्या महासचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए संजीव रंजन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संजीव रंजन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी इंडियन ओशियन रिम असोसिएशनच्या महासचिवपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? व्ही आर चौधरी, उपेंद्र द्विवेदी, ज्ञानेंद्र प्रताप सिंग की डी के त्रिपाठी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे.
आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?